नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं सपनाच क्वेश्चन पेपर या चॅनलमध्ये. आज आपण दहावीची सराव परीक्षा पहिली दोन हजार बावीस तेवीस गणित भाग एकची प्रश्नपत्रिका पाहत आहोत. ही सराव प्रश्नपत्रिका आहे, हिचा नक्की सराव करा, म्हणजे तुम्हाला गणित भाग एकचा पेपर सोडवण्यासाठी याचा नक्की उपयोग होईल. सूचना दिल्या आहेत. त्यानंतर पहिला प्रश्न एक, खालील प्रत्येक उपप्रश्नासाठी चार उत्तरे दिली आहेत, त्यापैकी अचूक उत्तराचा पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. पहिला आहे three x minus five y बरोबर दहाचा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर दोन असताना वायची किंमत किती. दुसरा आहे एका अंकगणिती श्रेणीची पहिली दोन पदे शंभर आणि एकशे पाच आहेत, तर सोळावे पद किती. तिसरा आहे x square plus m x minus five is equal to zero या वर्ग समीकरणाचे एक मूळ दोन असेल तर एमची किंमत खालीलपैकी कोणती. चार, एका वस्तूची करपात्र किंमत रुपये सातशे चाळीस असून जी एस जी एस टीचा दर अठरा टक्के असेल तर ती वस्तू ग्राहकाला किती रुपयांना मिळेल. तर याचं उत्तर तुम्हाला या सगळ्यांची उत्तरं लिहायची आहेत व्यवस्थित. पुढे आहे खालील उपप्रश्न सोडवा. खालील निश्चयकाची किंमत काढा. निश्चयकाची किंमत काढताना तुम्हाला माहिती आहे ना, सहा गुणिले आठ वजा वजा दहा गुणिले तीन बरोबर जे उत्तर येईल ते असेल निश्चयकाची किंमत. एक फासा फेकला असता वरच्या पृष्ठभागावर मूळ संख्या येण्याची संभाव्यता काढा. तिसरा आहे एका उत्पादकाने रुपये पाचशे शहाऐंशी करपात्र किमतीचे एक रिस्टवॉच बेल्ट विकला तर त्याला त्यासाठी त्याला किती जी एस टी अठरा टक्केचा कर भरावा लागला, तर जी एस टी किती भरावा लागला हे काढायचं आहे. आणि चौथा आहे जर summation of F I X I बरोबर एक हजार अठ्ठेचाळीस व एन बरोबर तीस तर मध्य काढा. त्यासाठी तुम्हाला मध्यचं सूत्र पाठ पाहिजे. मध्यच्या सूत्रासाठी तुम्हाला पहिले F I X I upon summation of F I X I upon summation of F I ची किंमत काढायला लागणार आहे आणि मग ती किंमत प्लस एन ची किंमत हे एक्स बार काढलं तर तुम्हाला मध्य काढता येईल. त्यानंतर पुढे पाहूया दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती पूर्ण करून लिहा. एक आहे पुढे दिलेल्या अंकगणिती श्रेणीवरून चौकटीत योग्य संख्या लिहा आणि दुसरे आहे टू एक्स मायनस वाय बरोबर नऊ या समीकरणाचा आलेख काढण्यासाठी खालील सारणी पूर्ण करा. तिसरा आहे एक फासा टाकला असता ए ही घटना समसंख्या मिळणे आहे आणि बी ही घटना मूळ संख्या मिळणे ही आहे, तर याचा आपल्याला बॉक्स भरायचे आहेत. अशा प्रकारे या तिन्हीपैकी दोन कृती तुम्हाला सोडवायच्या आहेत. बी, खालीलपैकी कोणतेही चार उपप्रश्न सोडवा. श्रीमती देशपांडे यांनी वीस हजार रुपये गुंतवून पाच रुपये दर्शनी किमतीचे शेअर्स प्रत्येकी वीस रुपये अधिमूल्य देऊन घेतले तर त्यांना किती शेअर्स मिळतील. दुसरा आहे काही कुटुंबाचा मासिक वीज वापर पुढील सारणीत दिला आहे, त्यावरून वीज वापराचे बहुलक काढा. तिसरा पहिला एकशे तेवीस नैसर्गिक समनैसर्गिक संख्यांची बेरीज काढा. चौथा आहे दोन नाणी फेकली असता खालील घटनेची संभाव्यता काढा, कमीत कमी एक छाप मिळणे. तर अशा प्रकारे हे जे प्रश्न दिलेले आहेत जर याची उत्तरं तुम्हाला हवी असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून कळवा, आम्ही तुम्हाला त्याची उत्तरं सकट हा पेपर तुम्हाला पुन्हा सोडून देईल मी. पाचवा आहे खालील वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवा. तर इथे पाच प्रश्न दिले आहेत थ्री बी या क्वेश्चनमध्ये, त्यातले तुम्हाला कोणतेही चार सोडवायचे आहेत. तिसरा प्रश्न आहे ए, कोणतीही एक कृती पूर्ण करा. इथे तुम्हाला दोन दिले आहेत, त्यातली एक करायची आहे. ही पहिली कृती आहे आणि ही खालील सारणी पूर्ण करा ही दुसरी कृती आहे.
बी, खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. या दोनमध्ये आपल्याला दिलेत बघा प्रश्न, चार प्रश्न दिले आहेत. दोन क्रमगत संख्या सम नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज दोनशे चव्वेचाळीस आहे, तर त्यात संख्या शोधा. प्रत्येक कार्डावर एक याप्रमाणे मॅथमॅटिक्स या शब्दातील सर्व अक्षरे लिहिली आहेत आणि ती कार्डे पालथी ठेवली, त्यातून एक कार्ड उचलल्यास ते अक्षर एम असण्याची संभाव्यता काढा. तीन अंकी नैसर्गिक संख्या समूहात पाचने भाग जाणाऱ्या संख्या किती आहे ते शोधा. चौथं, काही बागायतीदारांच्या संख्यांच्या उत्पन्नाची वारंवारिता वितरण सारणी दिली आहे, त्यावरून उत्पन्नाचा मध्य काढा. ती दिलेली आहे सारणी, याच्यावरून आपल्याला मध्य काढायचा आहे. पुढे आहे चौथा प्रश्न, खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. पहिला आहे, एका फळ विक्रेत्याकडे आलेल्या विविध फळांच्या मागणीची टक्केवारी पुढील सारणीत दिली आहे, या माहितीचा वृत्तालेख काढायचा आहे. दुसरा आहे, एका काटकोन त्रिकोणात एका लघुकोनाचे माप दुसऱ्या कोनापेक्षा जास्त आहे, तर त्या काटकोन त्रिकोणाची दोन्ही लघुकोनांची मापे काढायची आहे. तिसरं, एका बागेत काही उभ्या आडव्या रांगा आहेत, आडव्या रांगेत उभ्या रांगेपेक्षा दहा झाडे जास्त आहेत, तर एकूण झाडांची संख्या दोनशे असेल तर आडव्या रांगेतील झाडे किती हे काढायचं आहे. पाचवा प्रश्न, सोबतच्या आकृतीत एका आयताच्या बाजूची मापे दिली आहेत, त्यावरून आयताच्या लांब आयताची लांबी रुंदी काढा. दुसरं, शेअर बाजारात रुपये शंभर रुपये दर्शनी किमतीचे दोन कंपन्यांचे शेअर पुढील प्रमाणात बाजारभाव व लाभांशाच्या दराने आहेत, तर कोणत्या कंपनीतील गुंतवणूक फायदेशीर होईल याचं कारण लिहा. कंपनी एक बाजारभाव एकशे चाळीस रुपये, लाभांशाचा दर बारा टक्के आणि कंपनी बी बाजारभाव रुपये एकशे बावन्न आणि लाभांशाचा दर सोळा टक्के. अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका इथंच संपतीये. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा की याची उत्तरं तुम्हाला हवी आहेत किंवा कुठल्या स्पेसिफिक प्रश्नाचं उत्तर हवं असेल तरी नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.